पाहू शकता असले बैल आहेत, वेचूर जातीतून आहेत छोटे. ही गाय आहे, पाहू शकता. पाहू शकता Khillar krushidhanच्या माध्यमातून आपल्याला जर जे शेतकरी महाराष्ट्र कर्नाटकमधून पाहत असतील, पाहू शकता तुम्हाला तुमची गाय ह्याच्यामध्ये दिसते का पहा, की तुम्ही गाय कुठं दिलती व गाय कुठं आली हे तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून कळेल. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर गायी पण आहेत, कधी कधी शेतकऱ्यांनी विकलेले असतात. भरपूर जनावर आहे तिथे. अशा प्रकारचे खिल्लार आहे, पाहू शकता भरपूर मोठ्या प्रमाणात खिल्लार आहे. सर्व म्हणजे आता एवढे सगळे जनावरं सांभाळायचे म्हणजे चाऱ्याचा थोडा अभाव होणारच, कारण की चारा भरपूर लागतोय, परंतु आता एवढे सगळे जनावरं सांभाळायचे म्हणजे चारा जास्त लागतोय, पण त्याच्या प्रमाणात चारा भेटत नाही किंवा पेंड भेटत नाही, त्याच्यामुळे तब्येती थोड्या आबळच राहते. आणि थोडं वयस्क झाल्यामुळे वयाच्या मानाने म्हणा किंवा इथं जनावरांची संख्या किंवा त्यांना जे चाऱ्यासाठी जेवढा खर्च येतोय त्याच्या प्रमाणात त्यांना चारा भेटत नाही किंवा त्याच्यासाठी जे आर्थिक अनुदान लागते ते शासनाकडून उपलब्ध होत नाही किंवा त्यांना जे मदत तिचा हात पाहिजे जो लोकांकडून त्यांना मिळणं गरजेचं आहे, पण त्या प्रमाणात भेटत नाही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आबळ होती. पाहू शकता चांगली मोठी धिप्पाड दुधाची गाय आहे, सुंदर गाय आहे, चांगल्या जातीतून ही पण गाय आहे, चांगली गाय आहे ही पण, पाहू शकता.
बऱ्यापैकी खाण्यापिण्याचे आबळ असल्यामुळे बऱ्यापैकी जनावरांना तब्येती खूप परिस्थितीने बिकट आहेत. बरीचशी जनावरं ही उपाशी ठेवली जातात, ते इथं आल्यानंतर तब्येत सुधारायला उशीर लागतो. पाहू शकता शेतकऱ्यांनी विकलेली एक दिवसाची वासरे, नाळ न तुटलेली. पाहू शकता ही वासरे, पाहू शकता जीवनाची शेवटची झुंज लढत असताना गाई. अशा प्रकारचे भरपूर जनावर इथं आहेत. पाहू शकता किती सुंदर गाय आहे, सुंदर कालवड आहे. छोटी छोटी वासरे. सुंदर दुधाची गाय आहे गिरमधली, पाहू शकता. जे शेतकरी म्हणा किंवा नोकरदार जे शहरामध्ये ट्रान्सफर झालेले आहेत, म्हणजे शहरामध्ये आहेत, अशी लोक गायी सोडून जातात किंवा ज्यांना चाऱ्यामुळे चाऱ्याअभावी सांभाळता येत नाही, ज्यांना आर्थिक अडचणीमुळे विकल्या जातात, काही वयस्क झालेत, गाब धरत नाहीत म्हणून विकल्या जातात. जीवन मृत्यूच्या मधलं हे यांचं जे जीवन आहे, जे काही थोड्या दिवसात चार घास सुखाचे खाणार इथं. पाहू शकता अशा प्रकारच्या सर्व गायी आहेत. सर्व बऱ्यापैकी कालवडी आहेत. कालवडी म्हणा, कालवडी आहेत आणि तब्येती बऱ्यापैकी त्यांच्या हीच आहेत. पाहू शकता गवळारू. तब्येती सुधाराय खूप वेळ जातो ह्यांना. अशा प्रकारच्या गाय आहेत, पाहू शकता.
भरपूर मोठ्या प्रमाणात इथे गाय आहे. सुंदर जातीवंत दुधाची गाय आहे. मोठ्या प्रमाणात शिंग कापलेले, मोठ्या मापाची गाय आहे. खूप सुंदर जातीवंत जुन्यातली गाय आहे. पाहू शकता खिल्लारची कालवड आहे. खूप सुंदर छान जातीवंत कालवड आहे. अशा प्रकारची सुंदर हो का ही एक गाय आहे. खूप शिंगाला चेहऱ्याला खूप सुंदर आहे. पाहू शकता कालवड. जुन्यातली गवळारू गाय आहे, जे आपण जुनोनी ब्रीडिंग सेंटरमध्ये किंवा इंदापूरला शहांच्या गोठ्यात बघितल्या तशा प्रकारच्या ब्लड लाईनमधनं सुंदर पांढरे शुभ्र पाहू शकता. जुन्यातली गाय आहे सुंदर. ही सर्वात मोठ्या मापाची जुन्यातली, चौकाला रुंद, शिंगाला चांगली, चेहऱ्याला देखणी आणि मोठ्या मापाची गाय आहे. ज्यांना कोणाला गायी पाळायच्या असतील त्यांना गायी पाळायला पण हे देत आहेत पावती फाडून, आणि तुम्ही पाळू शकता जोपर्यंत तुम्हाला इच्छा आहे तोपर्यंत. त्याच्यानंतर इथे आणून घालवू शकता, तुम्ही गायी विकू शकत नाही. पाहू शकता सुंदर कालवड आहे, एकदम गावरानमधून सुंदर देखणी कालवड आहे. चेहऱ्याला खूप सुंदर आहे, शिंगाला खूप छान आहे. काजळी खिल्लारमधून कालवड आहे, पूर्ण देखणं पण आहे. शिपूट गोंडा काळा, खुराला एकदम जबरदस्त मजबूत आहे, खुराला एकदम सरळ आहे आणि खूप आखीव रेखीव पण आहे. खाण्यापिण्याच्या आबळीमुळं फरक पडला आहे, नाही तर खूप देखणी कालवड आहे. पाहू शकता ही एक गाय सुंदर आहे. पायाला लागलेलं आहे. बोरमलनाथ ट्रस्ट पुणे सेवाभावी गोसेवक ट्रस्ट. पाहू शकता अशा प्रकारची जनावरं सांभाळत आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि होता होईल एवढं ट्रस्टचा फोनपे आणि अकाउंट नंबर दिलेला आहे, IFSC code दिलेला आहे. तुम्ही फोन करून यांना फोनपे करू शकता किंवा पेंड वैरण घ्यायची सांगू शकता. ते तुम्हाला पावती पाठवून देतात फोन नंबरवर तुमच्या काय घेतलं. आणि तुम्ही त्यांना चारा पण पाठवू शकता फोन करून त्यांना सांगून पत्ता घेऊन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.